पैठण तालुक्यातील नवगाव तुळजापूर येथील रहिवाशी, प्रसिद्ध गायक म्हणून ओळख असणारे, पैठण आगारातील अत्यंत लोकप्रिय असलेले श्री सुभान पठाण, वय अठ्ठेचाळीस वर्ष, यांचे आज सकाळी अपघाती निधन झालंय. याबाबत सविस्तर माहिती अशी की महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाचे कर्मचारी, बस चालक, तुळजापूर, तालुका पैठण येथील सुभानभाई पठाण हे नित्यनियमाप्रमाणे पाचोड येथे बस डेपोमध्ये जात असताना त्यांना पाचोड परिसरात एका वाहनाने ते मोटरसायकलवरून जात असताना जोरात धडक देऊन उडविले. त्यांना तात्काळ वैद्यकीय सेवेसाठी एम जी एम रुग्णालय व तेथून जिल्हा रुग्णालयात छत्रपती संभाजीनगर येथे नेलं असताना वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांना तपासून मृत घोषित केलंय. श्री सुभान पठाण हे अत्यंत मनमिळावू स्वभावाचे होते. त्यांनी तालुक्यात आपल्या स्वभावामुळे चांगलीच छाप पाडली होती. अत्यंत शोकाकुल वातावरणात हजारो जनसमुदायाच्या उपस्थितीत स्वर्गीय सुभान पठाण यांच्यावर तुळजापूर येथील कब्रस्तानमध्ये अंतिम संस्कार करण्यात आलेत. उत्कृष्ट गायक, राजकारण, समाजसेवा या क्षेत्रात अत्यल्प काळात पैठण तालुक्यात नावलौकिक झालेले होते. शून्यातून जग निर्माण करणारे गरीब घराण्यातील एक मुलगा आदर्श व्यक्तिमत्व होऊन गेलं. त्यांचा स्वभाव व लोकप्रियता आज त्या स्मशानभूमीतील गर्दी सांगत होती. जिंदगी में आए हो तो ऐसा काम किया जाए, मरने के बाद भी लोग शमशान में ढूंढने आ जाए. खरोखरच मनाला वेदना देणारी घटना आज घडली. जड अंतकरणानं आज हजारो जनसमुदाय, प्रचंड जनसागर, अख्खं गाव व परिसर अगदी ढसाढसा रडत या जाणता राजाला पैठण तालुक्यातील नवगाव तुळजापूर या ठिकाणी शेवटचा निरोप देण्यात आला आहे. समशेर पठाण, शमीन पठाण, पोलीस कॉन्स्टेबल जावेद पठाण, कयूम पठाण, हकीम पठाण, सादिक पठाण यांचे मोठे बंधू होते. त्यांच्या पश्चात आई, पत्नी, दोन मुलं, दोन बंधू असा मोठा परिवार आहे. प्रतिनिधी मौलाना रईस, बुलंद आवाज, नवगाव.